बसिलं, सामान्य शेतकऱ्यांनी जनतेने बसिलं का एका नेत्यांनी बसिलं? ह्या सामान्य जनतेचं सरकारनी आ उपमुख्यमंत्री, मु- मुख्यमंत्री, अगर गृहमंत्री, ते सगळ्यांनी ह्या समाजाचं आणि जनतेची भावना सांभाळून घेणं महत्त्वाची आहे. कारण कार्यकर्ता तयार होतो म्हणजे ह्यो कार्यकर्ता काही
खोटे गुन्हे दाखल होत आहेत असं अ, शिरूरकरांचं म्हणणं आहे. मात्र याच्या पाठीमागं कोण आहे, अ, काय या सगळ्या घडामोडी घडत आहेत, काय हे गुन्हे दाखल होत आहेत?
याच्या पाठीमागं कोणीतरी एक राजकीय नेता, मग आता रे आमचं स सर्वच द्यायचं सगळ्याचं मत आहे तालुक्याचंच, अं, शिरूर तालुक्याचं याचं की बा याच्यामध्ये शंभर टक्के सुरेश धसचाच हात आहे, असं एक सर्वांचंच मत आहे. आणि मला तरी वाटतं की बुवा समजा याच्यामध्ये कसं असतं की कुठलं तरी पाठबळ असल्याशिवाय सामान्य माणूस एवढी रिक्षा घेऊ शकत नाही, कारण कुठंतरी राजकीय.